वाजलेत रात्रीचे तीन आणि रात्रीच्या तीन वाजता या तिघींचं काय चाललंय बघा तुम्ही. बघा Kinjuni सगळं ना लिहून ठेवलेलं कलर लावला आता यांनी.
कुठे लावायचंय?
आता सगळं मस्त रूम सजवतात.
तिथे ए हे हे मत कर मत कर बे.
दोन दिवस झालं सगळी रूमची साफसफाई चांगली आहे
मैं क्या करू,
कुछ मत कर तू.
दोघींची.
करते ना, चांगलं करते ना.
आणि Kinjuचं पण मध्ये मध्ये हे
काय मध्ये करते?
अरे हे लावायचं की नाही लावायचं मग?
असतील लुडबुड. तर बघा इथे सगळी साफसफाई केली आणि आता दोघींचं भांडण होतंय.
दाखव मला आधी कसं आहे ते. पण नक्की तुला यकीन आहे?
सोड, लावते डबल साइडेड टेपच. आणि
I don't know यार, खाली फुकट आहे ना, कलर पण चांगला केलाय तो खराब होईल. चल हे दे.
मला डबल साइडेड टेपने ना एका ठिकाणी जास्त वाटते, एका ठिकाणी कमी वाटते.
काय?
हे Kinju यार, तू तर ना काम वाढवतेस फक्त, फरक काही नाही.
हम्म.
हम्म. पहिले ह्याला तर लाव.
हे जे डाग आहे ना तो कव्हर करायचा आहे.
अगोदर कलर लावला बघा. आणि इकडे काय लावलंय की इकडे मस्त बघा हे हे लावलंय.
मम्मी इथे ठीक आहे
आताच
वाव, हवा आली ना
का?
दाखवते, उद्या दाखवाय.
असा मस्त आवाज येतो त्याच्यातून. आणि इथे बघा झाड आणले त्यांनी आज.
हा मी वाजवते.
आता म्हटलं रात्र झाली उद्या लावा.
काम आलं. आता वेळ झाली, मला झोपायचंय.
हा हे बघा किती मस्त आवाज येतो या.
हा इथे लाव ग.
अरे भाई सगळं रुम
जशी हवा येईल ना तशी गॅलरीतून ना मस्त हवा येत येईल आणि ते मस्त छुमछुम आवाज येईल.
हा ए अबा इथे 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 येणार आहे ना, मग इकडे एक लाव, इथे एक लाव आणि खाली एक लाव आणि खाली एक लाव.
तर इकडे सगळे स्वच्छ केलं. आता काय चाललंय, रात के तीन बजे.
एवढं ना सगळे वेस्ट करशील एका ठिकाणी.
इथे लावू का? इथे
अगं ते ती हुक आणली ती त्याला लावू ना. हा
माझं काय म्हणणं आहे की आहे ना,
काय म्हणणं आहे?
पहिले ह्याला चिपकव पेपरला, की पहिले हे ते चिपकव.
पहिलं इथे चिपकवशील ना तू, लाव तरी.
मग मेजरमेंट कसं समजेल पेपरचं?
मी तसं टीम वर्क केल्याशिवाय कसं होणार आहे? लाव इथे एकदा, इथे लाव तरी, मला आयडिया येईल मला कुठे चिपकवायचं आहे ते.
मी लावायला रेडी आहे पण
अरे उलट लावशील.
इथेच ना, एवढं बाहेर.
काढ ते, काढ तो पेपर.
अगं सोनू एक साधी सिंपल गोष्ट आणायची ना.
काय
जे पेपर लॉक असतं बघ, पेपर लॉक असं गोल गोल छोटं छोटं ते आणा, ते आणायला पाहिजे होतं तुम्ही.
ते आणलेलं आम्ही.
आणलं अगं, ते लय बेकार आहे.
कुठं आहे मग बघू कसलं आहे.
हे
नाही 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 चिपकतं ते, चिपकला चिपकतं बघ ते असं असतं, असं चिपकवायचं असतं ना, ते आणायला पाहिजे होतं.
नाही, तो वेगवेगळा पेपर असतो.
कुठला
स्टिकवाला नोट बोलते ना तू?
स्टिकवालं? हा
अबा इथे एक मी लावलाय,
नाही, ते वेगळं असतं.
नाही नाही ती बरोबर चिपकतं.
अरे पण आमचं प्रिंटर आहे ना,
मग त्याला काय झालं प्रिंटर असलं तर?
तुला नाही समजत.
हम्म, साधी सिंपल गोष्ट करायची तर ना.
इथे एक झाला, ठीक आहे.
कलर एवढा लावले, मेहनत घेतली आणि काय फायदा मग?
इथे ठीक आहे ना.
लावलं.
ती व्यवस्थित दिसणार पण नाही असं चढ उतार.
त्यापेक्षा मी काय बोलते, इथे लावलं ना फटकन आपण चिपकून टाकू शकतो.
अरे मग तू तेच करशील ना, इथे पण लावूनच टाकशील ना.
पण मेजरमेंट घ्यायची गरज नाही ना.
ठीक,
हे तू लाव, मी ते लावते दुसरा वाला. पहिलं हे लावूया.
इथे लाव एकदा कळायला. थोडं वर घे यार, ते दिसणार पट्टी मग थोडी. लाव, काढ काढ काढ, तू काढ आता, काढ काढ ना.
रूम झालं का लावून?
ठीक आहे, आता लावून टाक. ते लावून टाक, स्टिक कर एक. दोन्ही प्रॉपर स्टिक कर. थोडं इथे जास्त घेतलं नाहीस तू.
आणि ही असं का आणलंय अकरा अकरा नंबरचं?
अकरा अकरा चांगलं असतं.
हा, अकरा अकरा चांगलं असतं वाजलं.
अकरा अकरा म्हणजे युनिवर्स.
टाइम टाइम बदल, टाइम सांगणाराच पाहिजे ते, तर चांगलं असतं.
आ थोडंसं ना इथे जास्त झालंय पट्टी.
ती नंतर ब्लेडनी करता येईल.
हा, ते ब्लेडनिंग करून टाक तू. दे ते माझ्याकडे.
हळू जरा.
ती घड्याळात वाजल्यावर ही करायचं असतं ग, विश मागायची असते.
दुसरा वाला. हा, आपण हे ना माहितीये, पण ते अफर्मेशन असते ना पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह पाहिजे
हम्म.
एक चिपकलाय, आता मी दुसरं वाला चिपकवते.
सगळं.
ए चल ग पिल्लू, झोपूया आपण.
घाबरवलंस ना तिला?
<laughs> अगं नुसतं म्हणलं चल पिल्लू झोपूया, तर घाबरलं बाळ ग माझं बाया.
घाबरलं. आणि आमचं बाळ ड्रामेबाज पण आहे काय पण खूप ड्रामा करते
आमचं खूप ड्रामा करते ती, नाटक करते घाबरण्याचं.
ती आणि घाबरते. ती घाबरवेल, ती घाबरवेल, घाबरणार नाही माझी बहीण आहे ना.
दुसऱ्याला घाबरवल. जोपर्यंत आम्ही झोपणार नाही ना तोपर्यंत ती झोपत नाही, आणि जोपर्यंत ती झोपत नाही तोवर आम्हाला झोपायला नाही हो, झोपत नाही.
कारण की तिला काय म्हणजे लागू बिगू नये म्हणून आम्ही अलर्ट असतो.
हा हा, कारण की ती झोपल्याशिवाय कसं झोपणार?
Alert.
ती जर रात्रभर व इकडं पळ तिकडं पळ, हे काढ ते काढ असं सुरूच असतं, मग कसं झोपणार ना? लहान बाळाला किती लक्ष ठेवायला लागतं.
One is done.
थोडीशी जर नजर इकडं तिकडं गेली तर झालं मग.
जरा बघू कसं दिसतंय मम्मी म्हणाली आहे.
म्हणून ना एकदम मस्त लक्ष ठेवायला लागतं चांगलं.
वाव, काय छान दिसतंय यार.
खुदडू खुदडू झाला.
काय हा काय
पेपर का खुदडू खुदडू झालाय पण एवढा?
कारण की चुरगळला ना.
कुठं चुरगाळा आहे तेव्हा? नाही अजिबात चुरगाळा.
अरे ज्यादा यूज करते हो तुम्ही.
कधीच्यानं चाललंय ग बाई. हा, कालपासून चाललंय सगळी गडबड.
ए इकडे आण. करायला वेळ लागतो थोडा.
रूम सजवणं. आता बाहेरचा पण रूम एवढा खराब केलाय ना या पुरीनं, तर बघू हे काय लावताय
ऍट this point असं झालंय की आम्ही करायला
की आता पप्पा आल्यावर बोलले लावतो कलर मी.
ॲट आता काय झालंय माहितीये, मी सांगते तुम्हाला.
किंजून आलाय खराब करते.
आम्ही करायला आणि ही घाण करायला असं झालेलं आहे. म्हणजे आम्ही करणार आणि ही घाण करणार असं झालेलं आहे.
हम्म. <laughs> ही घाण करणार बघा. <laughs> किंजू कोण येणार आहे?
एक असं काढलं ना सगळं.
हा
बघ आता इथे लावू.
हा, थोडं तिथेच
पप्पा येणार आहे?
लावू का चिपकू?
अरे
वाकडं इकडे लावशील, तू वाकडं लावशील.
मग आपण जायचं पप्पा बरोबर?
थोडं वाकडं वाटतंय, वाकडं थोडंसं वाकडं वाटतंय असा.
नाही नाही म्हणते. पप्पा बरोबर जायचं आपण विमानात बसून.
हा ठीक आहे, आता थोडं वाकडंच वाटतंय.
का? तू नाही येणार? नाही नाही म्हणते.
कसं वाकडं वाटतंय?
मी मी जाणार, दीदी
कसलं वाकडं वाटतंय?
तू वाकडं लावतेस असं वाटतंय ते.
जाणार, सगळे जाणार. तू रडते?
आता इकडे
थांब जरा दोन मिनिटं.
तू नाही येणार?
ते ते काढ जरा पट्टी.
मी, तू, दीदी आणि गुड्डू दीदी, सोनू दीदी आणि तू आणि मी सगळे जायचं आपण.
हा आता लाव.
मम्मी वाकडं वाटतंय का बघ ग. ए वाकडं वाटतंय का बघ मम्मी, वाकडं वाटतंय का बघ.
हा, विमानात बसून. हा. ऐक नाही भैया, लागलं मला तुमच्या दोघींच्या नादात.
हा चल लाव लाव लाव.
हा, नाही वाकडं, बरोबर आहे. नाही वाकडं, बरोबर आहे, एकदम मस्त आहे. असू दे.
ते कर असं प्रॉपर लाव. हा बघू जरा असा.
मस्त आहे, चला.
तर इथे लिहिलेलं आहे फोकस, पॅशन, डिसिप्लिन आणि कन्सिस्टन्सी.
हम्म.
कन्सिस्टन्सी म्हणजे नेहमी काम करत राहायचं.
<laughs> कधी
ऐ ग, सॉरी.
असं लिहिलंय?
छान दिसतंय ना लय.
हा, कलर कसे काढलेत ग?
चला आता आहे ना
कसे?
पिंक आहे ना, पिंक आणि पर्पल मध्ये.
होय.
चला आता आहे ना कटिंग करूया आपण.
चला आता कटिंग करायला वेळ लागला. एक कैची दे मला एक.
चला ग चिंगुडी,
म्हणजे तू जा, करू दे काम, लय वेळ लागणार आहे.
चला आपण झोपूया. या दोघींना करू दे काम, आपण झोपूया. चल. हे रात्रीचे तीन वाजले. आम्ही रोज रात्रभर जागे असतो आणि झोपतो किती माहिती आहे का? पाच सहा वाजता. मग कसं?
आमच्यासाठी रात्र सकाळ आणि सकाळसाठी सकाळ सकाळ आहे, सकाळसाठी रात्र आहे.
हा, असं आहे या. काय करणार?
Hello guys, welcome back to my channel.
चला तर आपण झोपूया आता. हिचं नाहीच असतं नेहमी. चल झोपूया. चल गुड नाईट बोल सगळ्यांना. गुड गुड नाईट बोल.
चला बेस्ट आहे. चल कापूया का?
Good night.
बस झालं.
चला आता आपण झोपूया.
मी
नाही
सगळं एका साईजचं करा.
नाही झोपा ना, मी झोपते, तू बस रात्रभर जागत.
मी हे दे, मला दे हे.
काय आहे या? काय लागलं हाताला? बघू बघू. मग कशाला ही करते ग?
चल
चल झोप.
उद्या बाबा फोटो शिट्ट्या
बाय. व्हिडिओला बाय. नको दार लाव, तुला दार लावाय सांगितलंय मी. नाही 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 नाही. चला गुड नाईट बोल. नाही. चला बोल, आमच्या व्हिडिओला लाईक करा.
पट्टी नाही आहे काही.
बोल ना, बोल ना बाळा, इकडे बघ. व्हिडिओला लाईक करा. पुढचंच बोलते, पुढचंच आहे ना मारायला तू.
अगं असू दे ना, चांगलं आहे ना बोलते तर.
अगं चांगलं आहे, मी असंच बोलते तिला मस्करी. चला व्हिडिओला लाईक करा. नाही भात देते तुला खायला, पण तू बोल. आमच्या Kinjuला बरोबर ना रात्रीच्या तीन चार वाजता भूक लागते बघा. चला आता मी तिला जेवायला देते. दूध प्यायचं आहे का भात खायचा आहे, एकच सांग मला. दूध प्यायचं आहे? हां चल मग देते दूध. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. <laughs> बोल ना, बोल मग. हां, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. इकडे बघ ना पिल्लू, इकडे बघ ना पिल्लू. आणि सबस्क्राईब करा. चला बाय. चला.